तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मित्रांनो, व्यसन हा शब्द नवा नाही, माहीत नाही असाही नाही. नशा देणाऱ्या मादक व उत्तेजक पदार्थांचे सेवन केल्याने सवय लागते, त्याला व्यसन म्हणतात. या व्यसनाचा परिणाम शरीराच्या मज्जासंस्थेवर होतो. गुंगी येणे, अवयव शिथिल पडणे, ग्लानी येणे, विचारशक्तीचा ऱ्हास होणे असे परिणाम दिसून येतात. यातून दात, घसा, फुफ्फुसे, हृदय, जठर, मूत्रपिंड, पोषण संस्था, श्वसन संस्था, पचन संस्था यावर परिणाम होतो. कोसल्याच्या किड्याप्रमाणे मासू माणूस आपल्या भोवती कोसला करून व्यसनात अडकला जातो. यातून बाहेर निघणे त्याला मुश्किल असते. याचा परिणाम त्याच्या एकट्या शरीरावर होत नाही, तर सर्व कुटुंब आणि समाजावर त्याचे दुष्परिणाम जाणवतात. व्यसन ही एक सामाजिक समस्या बनली जात आहे. पैसा जातो, प्रतिष्ठा जाते आणि कुटुंब दारिद्र्याच्या खाईत लोटल्या जाते. यामुळे या व्यसनापासून दूर राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दरम्यान चुकून किंवा ताणतणावामुळे व्यसन जडले असले तरी यातून मुक्ती मिळवण्याचे मार्ग आहेत. त्यापैकीच एक मार्ग व्यसनमुक्ती केंद्रात प्रवेश करून व्यसनमुक्त होणे. जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यात मच्छिंद्रनाथ चिंचोली येथे योगी कैलासनाथ महाराज यांनी नऊ एकरच्या परिसरात अत्याधुनिक असे आश्रम व्यसनमुक्ती केंद्र उभारलेले आहे. तंत्र डॉक्टरांकडून तपासणी, समुपदेशन, शरीर फिटनेससाठी अत्याधुनिक यंत्रसामुग्री, योगा प्राणायाम, वैयक्तिक व सामूहिक समुपदेशन, मनसोपचार तज्ज्ञ यांच्याकडून तपासणी, औषध उपचारांसाठी अत्याधुनिक लॅब, औषध उपचारांसाठी मेडिकल आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. याचा व्यसनाच्या आहारी गेलेल्यांनी लाभ घ्यावा आणि व्यसनमुक्त व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. आश्रम व्यसनमुक्तीसाठी केंद्राशी संपर्क साधण्यासाठी या क्रमांकावर संपर्क साधावा. क्रमांक संपर्क साधण्यासाठी हा क्रमांक आहे सात सात नऊ आठ सहा सहा तीन झिरो दोन झिरो, आणखी नऊ झिरो एक एक सात सात तीन झिरो दोन झिरो या मोबाईलाशी संपर्क साधावा. दरम्यान या व्यसनमुक्ती केंद्राशी Habada टीमने भेट दिली असता विभाग प्रमुख महेश सांगाडे यांनी या व्यसनमुक्ती केंद्राबाबत माहिती दिलेली आहे, ती आपण पाहूयात.
मग जवळ येऊनच त्यांना हे करतो.
नमस्कार. सुरुवातीला आपण सांगू इच्छितो की आपण या मच्छिंद्रनाथाच्या पावनभूमीमध्ये मच्छिंद्रनाथ चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथे आला आहात. आणि आपल्या व्यसनमुक्ती केंद्राबद्दल मी सांगायचे दोन शब्द आहेत असे असे आहेत की आपले योगीराज कैलासनाथ महाराज योगीराज यांचं हे व्यसनमुक्ती केंद्र, हे आश्रम आहे. आणि हे आश्रम हे असं नऊ एकर परिसरात पसरलेलं असं भव्य असं आपलं व्यसनमुक्ती केंद्र आहे. प्रत्येक ह्या ठिकाणी रुग्ण आल्याच्या नंतर त्याला आपल्याकडे ब्लड टेस्ट केले जाते. ब्लड टेस्टद्वारे K F T, L F T, त्याचे लिव्हर फंक्शन आणि किडनी फंक्शनवरती त्याचा उपचार केला जातो. म्हणजे पूर्ण व्यस व्यसनातून बाहेर निघूनही पेशंट आणि त्याची मानसिकता मानसिकता कशी आहे हे ओळखून त्याच्यावरती उपचार केले जातात. व्यसनी व्यक्ती हा वाईट नसून हा त्याच्यावरती एक मानसिक ताण आल्यामुळं तो व्यसनाकडे गेलेला असतो. व्यसन हा प्रत्येक व्यक्ती करतो असं नाही, म्हणजे व्यसनाकडे वळतो असं नाही. व्यक्ती वळण्याचे कारण त्याला मानसिक त्रास असतो आणि या मानसिक त्रासातून त्याला बाहेर निघणं खूप महत्त्वाचं असतं. या तुम्ही उपलब्ध सुविधा विचारा वाटल्यास उपलब्ध आपल्याकडं तज्ज्ञ डॉक्टरांची व्यवस्था आहे. आपल्याकडे मेडि मेडिकल सुविधा, लॅब सुविधा, तसेच कॅज्युअलिटी आणि नर्सिंग सुविधा उपलब्ध आहे. जर रुग्ण आपल्याकडे येत नसेल तर रुग्णांना आणण्याची व्यवस्था आपल्याकडे उपलब्ध आहे. चोवीस तास रुग्ण हा येथे भरती केला जातो आणि ॲम्ब्युलन्स सुविधा देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. रुग्ण व्यसनातून कसं बाहेर काढता येईल, त्याला व्यसनातून बाहेर काढूनही त्याला मानसिक त्रासातून कसं बाहेर काढायचं हे आपल्या आश्रय व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून केलं जातं. तज्ज्ञ काउन्सिलर वर्ग आणि आपल्याकडे मानसोपचार तज्ज्ञ हे येतात आणि या व्यसनातून बाहेर काढण्याचा ते शंभर टक्के रुग्णांना प्रयत्न करतात. रुग्ण हा व्यसनातून बाहेर निघाल्याच्या नंतर समाजात कसं वावरायचं, कसं बोलायचं, आईवडिलांचं महत्त्व त्याला कळायला सुरुवात होते. एक संस्कार त्यांच्यावर केले जातात. संस्कार म्हणजे एक लहान मुलगा जो कसा असतो त्याप्रमाणे लहानपणापासून कसे संस्कार त्याच्यावरती केले जातात. तसेच हे व्यसनी लोक बाहेर शिव्या देणं, लोकांमध्ये अपप्रचार करणं, हे दारूमुळं असं होत नाही तसं होत नाही. ज्यावेळेस आपण त्यांची ब्लड टेस्ट केली जाते त्या ब्लड टेस्टमधून त्यांच्या लिव्हरवरती सूज आल्याच्या नंतर त्यांना पोटाचा त्रास व्हायला चालू होतो. तेव्हा कळतं हे दारूचं व्यसन काय असतं आणि आपल्या कुटुंबाला आपण आतापर्यंत काय त्रास दिलेला आहे, घरवाल्यांना किती त्रास दिलेला आहे आणि बाहेरचे जे गल्लीतले बोळातले लोक जे आहेत त्यांना किती त्रास दिलेला आहे यातून लक्षात येतं. कुणीही त्या व्यसनी व्यक्तीजवळ जाण्याचा प्रयत्न करत नाही, त्याला कुणी बोलत नाही. का की तो आपल्याला काही बोलेल, शिव्यागाळ करेल, ह्या भीतीनं ते लोक त्याच्यापासून दुरावले गेलेले असते, नाते गोते दुरावलेले असते. आणि आपल्या आश्रय व्यसनमुक्तीच्या केंद्राच्या माध्यमातून त्यांच्यावरती उपचार केल्यानंतर ते समाजात एकदम एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून आपण त्यांना बाहेर सोडतो आणि एक तज्ज्ञ माणूस म्हणून ते आपल्या व्यसनमुक्ती केंद्राचे काही गोष्टी लोकांना सांगतात की आम्ही व्यसनातून कसे बाहेर निघलो, आम्ही कसं राहिलो, इथं काय सुविधा आहेत, प्रत्येक गोष्ट ते आपल्या व्यसनमुक्ती केंद्राची बाहेर प्रसार करतात. जेणे आपण त्यांना सांगत होतो पहिले, तेच आता लोक बाहेर तेच सांगतात. त्यांचा रिझल्ट मधून आपल्या व्यसनमुक्ती केंद्राचं नाव पुढे केलेलं आहे.
बरं, मला हे सांगा की या व्यसनमुक्ती केंद्रात येण्याच्या अगोदर किंवा व्यसन हे लागतं कशामुळं, याचे काय आपल्याकडं हे आहेत का किंवा अभ्यासक्रमात तसं आपण अभ्यास केलेला आहे का?
बरोबर बरोबर. आपल्या कुटुंबामध्ये चिडचिड चिडचिडपणा केव्हा होतो? जेव्हा आपले कोणत्या गोष्ट मनासारख्या होत नाही. मनासारख्या म्हणजे ताण तणाव नैराश्य हे कुठून सुरुवात होते? आपल्या कुटुंबातल्या काही गोष्टी, पत्नी, आई वडील, घरातले वादावाद, बायको ऐकत नाही, आई वडील एकामेकात भांडणं खेळतात, त्यावेळेस पत्नी आणि आपल्या आईचे भांडणं जेव्हा चालू होतात तिथून पुढं मानसिक त्रासाला त्याची सुरुवात होते. आणि बाहेरचे वैयक्तिक कारण, कामाचे असो किंवा ताणतणाव असो, यामुळं दारूकडं तो वळायला असतो. आणि आपली जी तरुण पिढी आहे, कोणाकडे समजा एखादा प्रतिष्ठित व्यक्ती बघितला तर त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न ही तरुण पिढी करत असते. आता सध्या मूवीमध्ये दाखवतात ग्लास घेणं, ते एकामेकाला टच करणं, चेस करणं, हे गोष्टी आता तरुण पिढी बघत आहे आणि त्याचं अनुकरण करणं सुरुवात ही तरुण पिढी करत आहे. आणि या व्यसनातून बाहेर निघणं खूप महत्वाचं आहे आणि त्यांना ते शक्य होत नाही. थरथर काप होणं, विड्रॉल येणं, विड्रॉल कंडिशनमध्ये पेशंटला कोणत्याही क्षणी आजार बळवू शकतो. हार्ट अटॅक सारख्या सुविधा, हार्ट अटॅक सारख्या आजार हा त्यांना बळवू शकतो. पीपी रस्ता होऊ शकतो आणि लिव्हर लिव्हरला सूज येऊ शकते आणि किडनी देखील फेल होऊ शकते. ह्या व्यसनातून बाहेर निघण्यासाठी त्याला आश्रय व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून उपचार होणे खूप गरजेचे आहे.
जे या मानसिक आजार आणि इतर व्याधी बाबतीत अत्यंत चांगले उपचार करतात, तर त्यांच्या बाबतीत आपण कोणती सिद्धी त्यांना प्राप्त झालेली आहे आणि त्यांना त्याचबरोबर मी पुढचा एक प्रश्न विचारतो की या व्यसनमुक्ती केंद्राकडे ते कसे काय वळले?
हो, बरोबर बरोबर बरोबर. त्यांच्या समाजाप्रती त्यांच्याकडे खूप दयाळू भावना आहे आणि त्यांना ह्या व्यसनी लोकांना यातून बाहेर काढायची इच्छा होती. त्यांनी सुरुवात केली. आठ महिने पूर्ण आपल्या व्यसनमुक्ती केंद्राला झालेले आहे आणि शंभरहून अधिक रुग्ण ह्या व्यसनमुक्ती केंद्रातून बाहेर गेलेले आहे आणि त्यांचं नाव मोठं केलेलं आहे. हा, व्यसनातून बाहेर निघणं एवढं सोपी गोष्ट नाही, तरी देखील आपल्या महाराजांनी त्याच्यावरती उपचार शोधून काढले. जो आयुर्वेदिक उपचार जो आहे तो रुग्णांना दिला आणि व्यसनातून त्यांना बाहेर काढलेला आहे शंभर टक्के.
नाही नाही तो व्यसनाकडे वळतो कसा?
तो व्यसनाकडे वळण्याचं कारण मुख्यतः ताणतणाव, त्यांना घरचा त्रास, बाहेरचा त्रास एकत्र मिळून तो घरी त्याची बाजू मांडत असतो, पण त्याची काही गोष्टी न ऐकल्यामुळे तो तणावाकडे जास्त वळतो आणि व्यसनाच्या पाठीमागे लागतो.
बरं, इथं आल्याच्या नंतर काही दिवस सुटतल तुमच्या ह्याच्यातून, या व्यसनातून मुक्त होईल, पण पुन्हा नंतर मात्र तो करायला लागला तर?
नाही नाही, त्याची भावना होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याकडे मानस उपचार तज्ज्ञ आहेत, त्यांचा उपचार आहे आणि आपले तज्ज्ञ काउन्सिलर काउन्सिलर वर्ग आहे. ते पुढील प्रमाणे तुम्हाला लेक्चरमध्ये दिसून येईल, कारण ते कशा पद्धतीनं व्यसनाची आणि व्यसनातून बाहेर निघण्याची बाजू मांडतात, यातून सगळं तुम्हाला लक्षात येईल.
हा, आपल्या या व्यसनमुक्ती केंद्रासाठी आश्रय व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्र यासाठी खूप मोठा जवळजवळ नऊ एकरचा परिसर परिसरामध्ये विस्तारलेला आहे.
बरोबर. हो.
तर त्यामध्ये प्रामुख्यानं जसं इथं प्रशिक्षण दिलं जातं, मार्गदर्शन केलं जातं, तसं आणखी कोणकोणत्या सुविधा आहेत त्या आम्हाला दाखवाल तर बरं होईल.
हो, बरोबर. व्यसन मित्राचं इथं स्वतंत्र मेडिकल सुविधा उपलब्ध आहे. त्या उपलब्ध सुविधा तुम्ही बघू शकता. आपलं स्वतंत्र मेडिकल सुविधा पूर्ण या जागेवरती आहे. डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शननुसार त्यांना उपचार केला जातो. म्हणजे त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना आयुर्वेदिक तसेच ॲलोपॅथीचा उपचार त्यांना गरजेनुसार दिला जातो. जर गरज असेल तर आयुर्वेदिक दिला जाते आणि सायकेट्रिकच्या उपचारा पद्धतीनुसार त्यांना सायकेट्रिकचा उपचार दिला जातो, जेणेकरून ते या त्रासातून मुक्तता मिळेल आणि त्यांना शांतता मिळेल. म्हणजे जे डोक्यामध्ये विचार चालतात, नैराश्य, चिंता या गोष्टी त्यांच्या डोक्यात येत नाही आणि परत दारूकडे रुग्ण वळत नाही. आपण एक डॉक्टरांचा, तज्ज्ञ डॉक्टरांचा वर्ग बघितलेला आहे. तसेच आपल्याकडे कॅज्युअलिटीची व्यवस्था आहे. रुग्णांना सलाईन बाटल्या मॉनिटरिंग करणे, तसेच बीपी शुगर तपासणे आणि येथील उपचारासाठी हे बेड उपलब्ध करून दिलेले आहे, जेणेकरून रुग्णांना येथे उपचार केले जातात.
फार सुंदर रुग्णांसाठी हॉलची व्यवस्था, तसेच उन्हापासून आणि गरमीपासून त्रास होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी स्वतंत्र दोन कूलरची व्यवस्था इथे केलेली आहे. आणि आपल्या पेशंट वर्गासाठी जर टेलिव्हिजन जर बघितलं तर टी व्हीची व्यवस्था इथं केलेली आहे. पाण्यासाठी चहाची व्यवस्था, थंड गरम पाणी उप व्यवस्था उपलब्ध आहे त्यांच्यासाठी. त्या उपलब्ध सुविधेमध्ये आश्रय क्लिनिकल लॅब आणि येथील सुविधा तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघू शकता. आपल्या इथं लॅब टेक्निशियन आहेत आणि पेशंटची किट चेक करत आहेत ते ब्लड सॅम्पल आणल्याच्या नंतर. रुग्ण हा व्यसनातून बाहेर निघून समाजामध्ये राहण्यासाठी योग्य आणि उत्तम माणूस आम्ही इथून घडवून पाठवतो. आणि त्यांच्या शरीरामध्ये ज्या व्याधी आहेत, लिव्हरवरती सूज असणे, किडनी डॅमेज असणे, ह्या आपल्याला या लॅब मार्फत कळतं. C B C, K F T, L F T आपण याच्यामधून करून रुग्ण हा कसा या व्याधीतून बाहेर निघेल याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो आणि त्याला व्यसनमुक्त करून एक शरीरातून त्याला पूर्ण व्याधी काढून त्याला एक व्यसनमुक्त आणि समृद्ध आयुष्य आपण या आश्रय व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून देतो.
आश्रय व्यसनमुक्ती केंद्रात दाखल झालेल्या रुग्णांना तपासताना डॉक्टर ढेरे.
जीभ काढा. फक्त सर्दी आहे ना?
हो. बाकी काहीच नाही.
जीभ काढा. कमी झालं का नाही?
हम्म.
झालं ना ऑटोमॅटिक कमी? तू त्याचीच भीती वाटू लागली.
वाढू लागतं ना ते शरीराला, इकडे पोटाला, छातीला बी आलं ते.
नाही काय, दुसरा काही त्रास नाही?
नाही नाही.
ओके, काय त्रास नाही सर? सर्दी लागली का नाही?
नाही ना.
जीभ काढा. पोहे खाल्ले का? जीभ काढा बरं.
झोपतो झोप.
काहीच त्रास नाही. गोळ्या घेतल्यात ना संध्याकाळी? हो. पोटगच्च कधीपासून आत नाश्ता केल्यापासून?
हम्म, नाही पहिले
चालेल. ते औषध दिलं ना? गोळ्या घेतल्या?
हम्म.
सर्दी झाली की बरं. वातावरण बदलामुळे सगळ्यांनाच सर्दी असेल. चालेल. ते क्रॅम्प येत नाही ना तशी पहिल्यासारखं?
नाही नाही.
श्वास घेतो. ते तेवढंच क्रांती आहे दोन्ही साईड.
आश्रय व्यसनमुक्ती केंद्र व्यायाम करताना दाखल झालेला तरुण.
व्यसनमुक्तीमध्ये व्यायाम करायला मिळतो आता तरी कुठेतरी घ्यायचा आहे.
वरचे.
बस राईट.
आश्रय व्यसनमुक्ती केंद्रात दाखल झालेल्या तरुणांना समुपदेशन करताना समुपदेशक मानसोपचार तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर रामकिसन बेलनूर.
सर्वसाधारणपणे जीवनामध्ये समस्या येतच असतात. समस्याकडे फार चिंतेने किंवा त्यावरती एकमेव उपाय म्हणजे दारूच आहे किंवा व्यसनाधीनताच आहे असं नाही येते लक्षामध्ये. मुळामध्ये इतरही पर्याय असतात किंवा सुखाचे जे तुम्ही साधन म्हणून दारूकडे पाहतात तर तसं सुद्धा आपल्याला नाही आहे. त्या व्यतिरिक्तही इतरही पर्याय उपलब्ध असलेले आपल्याला दिसून येते. म्हणजे थोडक्यामध्ये काय आहे तर जीवन हे सुखकर आहे किंवा जीवन जगत असताना तुम्ही तुमच्या सुखाच्या चावी इतरांकडे देतात, म्हणजे जसं की दारूकडे देतात. जर दारूने उद्दीपन मिळालं किंवा मोटिवेशन मिळालं तरच तुम्ही सुखी होतात असं समजतात, पण ॲक्च्युली तसं नाही आहे. येते लक्षामध्ये. मुळामध्ये काय आहे तर तुमचं सुख हे तुमच्या इंटरनल आहे किंवा बाह्य घटकामध्ये तुम्ही जे शोधतात ते शोधणं चुकीचं आहे. येते लक्षामध्ये. म्हणून जीवन जगत असताना सुख काय आहे किंवा समाधान काय आहे या गोष्टीवरती आपण फोकस केला पाहिजे. परिवार महत्त्वाचा आहे, परिवारापेक्षा तुम्ही स्वतः महत्त्वाचे आहेत. येते लक्षामध्ये. या सगळ्या गोष्टी आपण जाणीवपूर्वक पाहिल्या पाहिजे, केल्या पाहिजे की ज्यामुळे काय होते तुमचं जीवन सुखकर होईल, समाधानी होईल आणि तुम्ही व्यसनापासून परावृत्त राहाल. ठीक आहे.
चालेल.
अशा पद्धतीने आपण आपलं जीवन जगूया. जीवनाविषयी काही तुम्हाला समस्या असल्या तुम्ही मला विचारू शकता. Thank you. चालतंय का? चलो. जसं आपण पाहिलं होतं की विचार कृती परिणाम या स्वरूपामध्ये एखादा व्यक्ती व्यसनाधीन जेव्हा होतो तर त्यामध्ये आपण मॅक्झिमम या शृंखलाचा किंवा या चक्राचा वापर व्यक्तीकडून केला जातो कळत न कळत. जेव्हा केव्हा आपल्याला दारूविषयी किंवा व्यसनासंदर्भामध्ये सर्वप्रथम विचार येतो जो की काय करतो तुम्हाला कृतीमध्ये जेव्हा तुम्ही त्याचं परिवर्तन करता किंवा कार्य करत असताना जेव्हा तुम्ही कार्य करण्यापूर्वी सुद्धा काय करत असतात, विचार करत असतात, कसं होईल, काय होईल किंवा त्याचं घटक आपण पाहत असतो. आणि जेव्हा आपण
विचार करतो, विचारानंतर कृती करतो, त्या कृतीमधून काही ना काहीतरी परिणाम आपल्याला निश्चितच आउटपुट मिळत असतो, बरोबर आहे. मग आउटपुट म्हणजे उदाहरणार्थ आपण जर या ठिकाणी जर दारूचं उदाहरण जर घेतलं तर दारू काय होते, आता जर आपण सर्वप्रथम विचार करतो की दारू पि पिला पाहिजे किंवा मित्रासोबत किंवा आनंदासाठी म्हणा किंवा जे काही घटक आहेत त्यासाठी आपण काय करतो, पितो. पिल्यानंतर काय होतं, त्या कृतीचा परिणाम काय दिसून येतो आपल्याला, त्यावेळेस एक धुंदपणा, एक बेधुंदपणा येतो आणि आनंद मिळतो तत्कालीन परिस्थितीत. पण त्याचा परिणाम काय दिसून येतो, दुसऱ्या दिवशी आपलं डोकं जड पडणं असेल किंवा तत्सम जे काही घटक आहेत तर या घटकामुळे काय होतं, तुमच्या जीवनावरती परिणाम होतो. म्हणजे कुटुंब व्यवस्था असेल, मित्रमंडळी असतील, हे सर्व तुम्हाला काय करतात तुमच्या कामासंदर्भामध्ये किंवा तुमच्या संदर्भामध्ये नकारात्मक प्रवृत्ती निर्माण होते. आणि हे जेव्हा तुम्हाला नकारात्मक प्रवृत्ती एकदा निर्माण झाली की ऑटोमॅटिक तुम्ही काय करतात, पुन्हा विचार करतात, अरे मला कमी समजलं गेलंय, मला कमतरता आहे माझ्यामध्ये, काहीतरी उणीव आहे. पुन्हा तुम्ही त्या संदर्भामध्ये विचार करता की नाही आता आपण काय करूया, याला फोर्सफुली करूया. एक कौटुंबिक उदाहरण सांगतो की ज्यामुळे तुम्हाला ते आणखी समजून येईल. उदाहरणार्थ तुमची मिसेस तुम्हाला दारूपासून दूर करण्यासाठी विचार करते, म्हणून ती काय करते, तुम्हाला भांडते, बोलते, ओके. पण तुमची मिसेस तुम्हाला बोलते किंवा बायको तुम्हाला बोलते म्हणून तुम्ही काय काय करतात की घरी जाताना दारू पिऊन जातात. आलं लक्षात? म्हणजे कृती काय होते इथे, तुम्ही काम करत असताना दारू पिऊन जातात, पुन्हा परिणाम काय होतो की घरच्यांना वाटतं की बाबा हे तर आजही पिऊन आला, कालही पिऊन आला होता, बरोबर आहे. त्याचा परिणाम तुमच्या भांडणामध्ये रूपांतर होतं, भांडणाचं रूपांतर पुन्हा तुमच्या विचारावर होतं की आपण याला एवढं समजून सांगून किंवा त्यांनाही असं वाटतं की यांना आपण एवढं समजून सांगून कुठलाही उपयोग होत नाही. म्हणजे ही शृंखला काय होते, सुरू होते किंवा ही प्रक्रिया सुरू होते. मग आपल्याला इथे काय करावं लागतंय, हे विचार आणि कृतीमध्ये काय करावं लागेल, आपल्याला इथे बाधा निर्माण करावं लागणार आहे. आपल्याला इथून पुढे व्यसनापासून मुक्त होण्यासाठी हा महत्वाचा पॉईंट आहे की आपण काय करणार, इथे विचार जरी आला तरी आपण काय करणार, परिणामाचा विचार करणार. ओके, जेव्हा तुम्ही परिणामाचा विचार करता ऑटोमॅटिक कृती काय होते, थांबते. आता याच्या अगोदरही तुम्ही आयुष्यामध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये तुम्हाला अनेक जण म्हणले असतील दारू पिऊ नका किंवा पिणं चांगलं नाही किंवा वाईट आहे, पण महत्वाचं ही जी शृंखला आहे ती विचारामध्ये सुरुवात होते. आपण हे हा जर विचार जर आहे, या विचाराविषयी जर त्याला मुळाशी जर समजा नायनाट केला किंवा संपुष्टात जर आणली तर त्याचा परिणाम जो येणार आहे निश्चित तो दिसून येत नाही. म्हणून जीवन जगत असताना महत्वाचा घटक आहे की कुठलीही कृतीची जी सुरुवात आहे ही विचाराची होते. आपण परिणामाविषयी बोलतो की बाबा पिणं चांगलं नाही, पण पहिली गोष्ट आहे की पिऊ नये हा विचारच का केला जातो किंवा हा विचारच करू नये. या पद्धतीने आपण या सीबीटी या टेक्निक्स मध्ये ही एक थेरपी आहे आणि या थेरपीमध्ये आपण व्यक्तीच्या वर्तनामध्ये परिवर्तन करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करण्यासाठी या टेक्निकचा अवलंब केला जातो किंवा या टेक्निकचा अवलंब चांगला आहे. इतर टेक्निक्सपेक्षा ही टेक्निक कशी आहे, पॉवरफुल आहे, महत्वाची आहे. आणि यामुळे काय होतं, व्यक्तीच्या जाणीवेमध्ये ती आपण जे काही वर्तन करतो हे जाणीवेवरती येतं आणि जाणीवेमधून जो काही परिणाम दिसून येतो हे आपल्याला इथे स्पष्टपणे जाणून येतं किंवा समजून येतं. म्हणून व्यक्तीने काम करत असताना किंवा वर्तन करत असताना त्याच्यामध्ये परिवर्तन करणं आपल्याला सोपं झालेलं दिसून येते. येतं लक्षामध्ये. म्हणजे उदाहरण आपण जे दारूचं पाहिलं या संदर्भात इतरही पाहू शकता. एखाद्या तंबाखूचं व्यसन असेल, आलं लक्षामध्ये, तो एखाद्या ठिकाणी थुंकत असेल त्याचा परिणाम इतरांना वाईट वाटतो, पण त्याला वाटत नसेल, किंवा आपण सहज थुंकतोय किंवा सहज हे करतोय, किंवा एखादा थॉट असेल, एखादा विचार प्रक्रिया असतील की जसं सांग एखाद्या व्यक्तीला वारंवार एखादा विचार येतोय तर त्या संदर्भात सुद्धा ही टेक्निक्स पॉवरफुल आहे, चांगली आहे. या टेक्निक्समुळे अनेकांच्या आयुष्य सुद्धा सुधारलेले आपल्याला दिसून येतं. येतं लक्षामध्ये. म्हणजे महत्वाचा घटक काय आहे, विचार आहे. विचार ही कसा केला जातो तर तो तुमच्या जन्मापासून तर आतापर्यंत तुमच्या ब्रेनमध्ये जे काही न्यूरोसेल आहे किंवा माहितीची जे साठवण झालेली आहे त्याच्यानुसार तुम्ही विचार करायला सुरुवात करतात. म्हणजे उदाहरणार्थ दारूचं उदाहरण पुन्हा जर घेतलं तर आपण आपण क्लिअर कट लक्षात घे की दारू ही काय करते, आपल्याला ताण निवारण करते. म्हणजे सुरुवात मॅक्झिमम लोक काय करतात पिण्याचं महत्वाचं कारण काय असतं तर ताण येतो म्हणून. ताण काय येतो म्हणजे जी काही तुमची क्षमता आहे, उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीची वजन उचलण्याची क्षमता जर पन्नास किलो असेल आणि त्याला जर आपण जर साठ किलो जर वजन उचलायला जर दिलं तर त्याच्यामध्ये काय होतो, ताण निर्माण होतो. ताण म्हणजे काय, ती अशी गोष्ट की व्यक्तीला काय करते, इंटरनली आणि एक्सटर्नली कार्य करण्यासाठी प्रेरित करते किंवा फोर्स करते. आता ताणाचे तीन प्रकार आहेत, मॅक्झिमम आपण दोन प्रकारामध्ये याचं विभाजन करून पाहूया. एक आहे सकारात्मक ताण, म्हणजे इथे तुम्हाला आणलंय इथे ठुलंय, हे हा काय तुमच्यासाठी सकारात्मक ताण आहे. आलं लक्षामध्ये. म्हणजे इथे काय होतं तुम्हाला, इथे या ताणामुळे काय होणार आहे, तुमच्या वर्तनात परिवर्तन होणार आहे. आणि नकारात्मक ताण म्हणजे काय, की ज्यामुळे काय होणार आहे, तुमचं आणि इतरांचंही नुकसान होतंय. येते लक्षामध्ये. तर सकारात्मक ताण हा एखाद्या ठिकाणी नोकरी लागणे, एखाद्या एखाद्या विवाहिताचं लग्न होणे, म्हणजे मुलगा असेल किंवा मुलगी असेल यांना, किंवा नवा निर्मिती अपत्याच्या संदर्भात, हे सगळे सकारात्मक ताण आहेत. आपण हे जाणीवपूर्वक ते काय करत असतो, ऍक्सेप्ट करत असतो, स्वीकारत असतो, की ज्यामुळे काय होते, ताण निर्माण होतो. पण मॅक्झिमम आपण काय करत असतो, नकारात्मक ताणासंदर्भातच हे करतो. येते लक्षामध्ये. म्हणजे दारू पिण्यामध्ये जे ताण मेजर घटक आहे, म्हणजे काही लोक म्हणतात की बाबा त्याला मुलगा झाला म्हणून ते दारू पिण्यात व्यसनी लागले. आलं लक्षामध्ये. हे काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ताण ताण जरी आपण म्हणत असलो पण तो त्या संदर्भात तुम्ही विचार कसा करता यावरती त्या ताणाचा परिणाम अवलंबून असतो किंवा त्याचं स्वरूप अवलंबून असतो. जसं सकारात्मक ताण आपण जे म्हणालो की इथे तुम्हाला आले, इथे आल्यानंतर तुम्हाला त्रास वाटतोय, कुटुंब आहे, मित्रमंडळी आहे, किंवा तुमचे जे फॉलोअर्स होते किंवा ज्यांना तुम्ही आपलंसं म्हणत होता किंवा तेही तुमच्याशी तुमच्याशी कनेक्ट होते, त्यांच्यापासून तुम्हाला अलिप्त राहावं लागतंय. याला लक्षामध्ये यामधून काय होतं, तुमच्या जीवनामध्ये व्यसनमुक्तीचं काम होणार आहे किंवा झालेलं आहे किंवा चालू आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं असलेलं आपल्याला दिसून येते, बरोबर आहे. म्हणजे जीवनामध्ये समस्या तर येणारच आहे, असं जसं आपण कालच्या याच्यामध्ये पाहिलं होतं सुख दुःखा संदर्भामध्ये, बरोबर आहे. म्हणजे इनबॅलेन्सिंग जे आहे, म्हणजे सुख दुःख सुख दुःख सुख दुःख, हे तुम्हाला हा रेशो कंटिन्यू चालूच राहणार आहे. जीवनामध्ये तुमचं असं म्हणणं जर असेल सातत्याने सुखच असावे तर हे शक्य नाही, किंवा सातत्याने प्रगती होणंच असेल तर हे शक्य नाही. जसं आयुष्यामध्ये आपण लहानपणापासून आतापर्यंत पाहतो की जितका उन्हाळा कडक असेल, जितकं ऊन तीव्र असेल, तितका पावसाळा कसा असतो आपण समजतो चांगला असतो, आणि जितका पावसाळा चांगला असेल तितका थंडीचा कालखंड चांगला असतो. आलं लक्षामध्ये? हे कसं आहे, निसर्गाचं चक्र आहे. तसं आपल्या जीवनामध्ये सुद्धा हे चक्र असतं. फक्त या चक्राकडे आपण काय करत नाही, काळजीपूर्वक पाहत नाही किंवा तटस्थ वृत्तीने पाहत नाही, ज्यामुळे आपल्याला समस्या समाधान करता येत नाही. येते लक्षामध्ये? म्हणजे मुळामध्ये मुद्दा जो आहे तो तुमच्या मध्येच ती समस्या आहे, ती जी त्याचं उत्तरही तुमच्यामध्ये आहे आणि समस्याही तुमच्यामध्ये आहे, पण मॅक्झिमम आपण त्याचं उत्तर बाह्य अंगाने शोधतो. उदाहरणार्थ म्हणजे दारू, आलं लक्षामध्ये? किंवा मला कोणतरी चांगलं म्हणलं, तुम्हाला चांगलं म्हणलं म्हणून तुम्ही चांगले आहात का, किंवा तुम्हाला वाईट म्हणलं म्हणून तुम्ही वाईट आहात का? नाही, ते तुम्ही स्वतः त्या संदर्भामध्ये काय करतात, ती फिलिंग किंवा ती भावना जी आहे ती स्वीकारतात आणि ती स्वीकारल्यामुळे मग तुम्हाला त्या पद्धतीने आउटपुट आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे असं काही नाही की जसं मी तुम्हाला वारंवार सांगत असतो की आपल्या सुखाच्या चाव्या आपण आपल्याजवळ ठेवल्या पाहिजे, इतरांकडे दिल्या नाही पाहिजे. आलं लक्षामध्ये? का? कारण जसं आपण तिजोरीची चावी जी आहे ती कुणाकडे देतो का? नाही देत. का देत नाही? कारण त्याचं महत्वाचं कारण आहे, आपण ती आपल्या आयुष्यामधली काही जी सेव्ह केलेली किंवा जमापुंजी आहे किंवा आपले जे आर्थिक भांडवल आहे किंवा पैसा जो आहे तो काय करत नाही, आपण कोणाला शेअर करत नाही. तसं आपल्या संदर्भामध्ये आपल्या असलेल्या क्षमता किंवा आपल्या असलेल्या उणीवा ह्या इतरांपर्यंत आपण त्या पोहोचू दिल्या नाही पाहिजे किंवा त्यापासून आपण थांबलं पाहिजे. योग्य व्यक्तीपाशीच त्या एक्सप्लेन केल्या पाहिजे. मग आपण काय करतो, दारू पिल्यानंतर किंवा तत्सम घटक केल्यानंतर काय करतो आपण, त्या व्यक्त करतो. म्हणून लोक म्हणतात की दारू पिल्याला माणूस खोटं बोलत नाही. म्हणजे ते काय होतं, त्याच्या ब्रेनमध्ये किंवा न्यूरो सिस्टममध्ये त्या पद्धतीने कार्य होतं आणि त्या पद्धतीने तो काम करतो. आलं लक्षामध्ये? म्हणून आपल्या सुखाच्या चाव्या इतरांकडे आपण देतो. एखाद्या एखाद्याला आपल्याकडून जास्तीचं काम करून घ्यायचं असेल, अगदी समजा जर तुम्ही जर एखाद्या शेतामध्ये कामाला जर जात असाल तर तुम्हाला तो जो काही मालक आहे तो प्रलोभित करतो, म्हणजे तुम्हाला रोजंदारी तर देतो देतो आणि पुन्हा एक सोबत देतो की काय जास्तीचं काम. आलं लक्षामध्ये? म्हणजे तुमचं काय केलं जातं, त्याला मोह तुम्हाला अवेलेबल करून दिला जातो. मग तुम्ही त्या मोहाला बळी पडून या चक्रामध्ये अडकतात. म्हणून काळजी घ्या, जीवन चांगलं आहे, सुखकर आहे, ते तुम्ही ठरवायचं कसं जगायचं ते. आलं लक्षामध्ये? मूळ मुद्दा येतो की आपण चांगलं कसं जगता येईल, सकारात्मक कसं जगता येईल, ताण जरी आला तरी त्यामध्ये आपल्याला सकारात्मकता कशी शोधता येईल. आलं लक्षामध्ये? आणि या पद्धतीने आपल्याला आपलं कार्य पुढे करता येत असलेलं आपल्याला दिसून येते. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न असले तुम्ही विचारू शकता.
या संदर्भात कोणाला काही अडचण आहे का? समजलं असं आपण समजूया. पुढे जायचं. तुमच्या काही या समस्या, काही प्रश्न?
नाही.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.